मी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, अचलपूर. आज उद्याला 15 ऑगस्ट निमित्त या कार्यालयात स्वातंत्र्य दिनाची आम्ही तयारी केलेली असून उद्या आम्ही 15 ऑगस्ट सर्व कर्मचाऱ्यांसह साजरा करणार आहे. तरी आपणास सर्वांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
मी सुधीर अरबट, गट विकास अधिकारी, पंचायत समिती अचलपूर. उद्या संपूर्ण भारतात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे आणि आमच्या पंचायत समितीमध्ये उद्या चांगल्या तऱ्हेनं साजरा होणार आहे. त्याची आम्ही पूर्ण जाहीर तयारी सुद्धा केलेली आहे. त्यानिमित्त मी सर्व जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी राम चौधरी, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती अचलपूर. उद्या दिनांक 15 ऑगस्ट 2025 भारताचा स्वातंत्र्य दिन. या निमित्तानं आपल्या महाराष्ट्रातीलच नव्हे तर सर्व भारतीयांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पंचायत समिती अचलपूर शिक्षण विभागातर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी डॉक्टर स्वप्नील बेले, IMA परतवाडाचा अध्यक्ष. माझ्याकडून महाराष्ट्रातल्याच नव्हे तर भारतातल्या सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
मी अमोल गंगाधर बोरेकर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर. आपल्या देशामध्ये उद्या 15 ऑगस्ट दरवर्षीप्रमाणे खूप उत्साहात साजरी होणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या मार्केटमध्ये सुद्धा उत्साहात उद्या 15 ऑगस्टची तयारी झालेली आहे आणि 15 ऑगस्ट हा दिवस चांगल्या प्रकारे राबविण्यात येणार आहे. तसेच मी तमाम भारतीयांना 15 ऑगस्टच्या शुभेच्छा देतो. कृषी उत्पन्न बाजार वतीच्या समितीच्या वतीने सुद्धा.
मी doctor Nikhil Dattatray Gotmare, eye specialist, Gotmare eye care. उद्या गोतमारे हॉस्पिटलमध्ये आमची सर्व टीम 15 ऑगस्ट निमित्त फ्लॅग होस्टिंग करणार आहे. तर आम्ही आमच्याकडून, पूर्ण गोतमारे हॉस्पिटलच्या टीमकडून सगळ्यांना 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा.
मी डॉक्टर अनंत प्रकाशराव पोरे, कॅन्सर सर्जन, परतवाडा. उद्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या मी सर्व महाराष्ट्रच नव्हे पूर्ण भारतीयांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊ इच्छितो. जय हिंद, जय भारत.